बारा आमदारांच्या नियुक्तीनंतरच निर्णय घेऊ. विधान परिषदेच्या सभापतींच्या निवडीबाबत अजित पवारांचे स्पष्टीकरण. विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त बारा सदस्यांच्या नियुक्तीचा निर्णय झाल्यानंतरच विधान परिषद सभापतींच्या निवडीबाबत निर्णय घेणार असल्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितले. या सदस्यांच्या नावांबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला असून त्यांची नावे राज्यपालांकडे पाठवण्यात आली आहेत. त्यांच्या नेमणुकीसंदर्भात लवकरच निर्णय होणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. Ajit Pawar यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना अनेक खुलासे केले. महाविकास आघाडी सरकारने पाठवलेल्या बारा आमदारांच्या नावांबाबत न्यायालयात अद्यापही निर्णय झालेला नसल्याचे यावेळी त्यांच्या निदर्शनास आणले असता ते म्हणाले की महाविकास आघाडी सरकार गेले, त्यानंतर राज्यपाल भगतसिंह कोश्यारी देखील गेले आहेत, त्यामुळे हा प्रस्ताव आता राहिलेला नाही. त्याचप्रमाणे राज्य सरकारने पाठवलेला सदस्य नियुक्तीचा प्रस्ताव मान्य करायचा किंवा नाही याचा सर्वस्वी अधिकार राज्यपालांचा असतो, त्यामुळे तो प्रस्ताव आता राहिला नाही. पर्यायाने महायुती सरकारने पाठवलेला नवीन प्रस्ताव आता मान्य होईल असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणूक महायुतीत लढणार असल्याचे Ajit Pawar यांनी यावेळी स्पष्ट केले. तर राष्ट्रवादी काँग्रेस राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचे सर्वेक्षण करणार असल्याचे पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी या गप्पांमध्ये सांगितले. आमच्या पक्षाचे चोपन्न आमदार मागील विधानसभा निवडणुकीत निवडून आले होते. त्यातील पंढरपूरची जागा आम्ही पोटनिवडणुकीत गमावली, म्हणजे आता आमच्या पक्षाचे त्रेपन्न आमदार आहेत. त्या व्यतिरिक्त आम्हाला पाठिंबा दिलेल्या आमदारांची संख्या लक्षात घेता आम्हाला विधानसभेला साठ पेक्षा जास्त जागा मिळायला हव्यात, अशी भूमिकाही पटेल यांनी मांडली. भाजपने केलेल्या सर्वेक्षणानुसार लोकसभा निवडणुकीत महायुतीत जागा वाटप झाले होते. विधानसभेचे जागा वाटपही सर्वेक्षणाच्या आधारावर होणार का असे विचारले असता प्रत्येक पक्षाला सर्व जागांचे सर्वेक्षण करण्याचा अधिकार आहे, त्यानुसार आम्ही विधानसभेसाठी सर्वेक्षण करणार असल्याचे पटेल यांनी यावेळी नमूद केले. महायुतीतील तीनही पक्ष आपापले सर्वेक्षण करतील. प्रत्येकाचे सर्वेक्षण पाहिल्यानंतर जागा वाटपाच्या चर्चेला बसू. त्यात ज्या जागेबद्दल पक्षाबाबत एकमत होईल ती जागा त्या पक्षाला देण्यात येईल. एकास दोन सर्वेक्षण असल्यास दोन सर्वेक्षण बाजूने असणाऱ्या पक्षाला ती जागा सोडण्यात येईल, असेही Ajit Pawar यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत भाजपची मते Ajit Pawar गटाला मिळाली नसल्याची चर्चा चुकीची असल्याचे सांगताना आमच्या पक्षाला चार जागांवर वीस लाखांपेक्षा अधिक मते मिळाली. खडकवासला मतदारसंघात आमच्या पक्षाला आघाडी असल्याचे त्यांनी नमूद केले. रायगडसह इतर मतदारसंघातही आम्हाला भाजपची मते मिळाली असल्याचं त्यांनी सांगितलं. माढा आणि नगर लोकसभेची जागा आम्हाला मिळाली असती तर आज त्या ठिकाणी महायुतीचे खासदार असते, असा खुलासाही त्यांनी यावेळी केला. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबतही या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला होता. हा निर्णय होताना आपण बैठकीतून बाहेर गेलो होतो, अशी माहितीही Ajit Pawar यांनी दिली. विधान परिषद निवडणुकीत मतांची गणिते कशी जुळवून आणली याची विचारणा केली असता आता कोणालाही कोणतेही आमिष दाखवले नसल्याचे Ajit Pawar यांनी स्पष्ट केले. सर्वच उमेदवारांना केवळ नमस्कार केला. अनेकांशी माझे गेल्या चाळीस वर्षांचे संबंध आहेत, त्यामुळे उर्वरित मते जुळवण्यात यश आले, असे Ajit Pawar यांनी सांगितले. आगामी विधानसभा निवडणूक कोणाच्या नेतृत्वात लढवायची याचा निर्णय महायुतीत मोठा पक्ष असलेला भाजप घेईल. मात्र राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आहेत, त्यामुळे त्यांचीच गॅरंटी चालेल, असे सांगून आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात लढली जाणार असल्याचे सूतोवाच Ajit Pawar यांनी केले.